आज आहे जागतिक पर्यावरण दिन, जो दरवर्षी 5 जून रोजी जगभरात साजरा केला जातो. आपल्या सभोवतालच्या निसर्गाबद्दल, पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण करणं आणि त्यांच्या संरक्षणासाठी लोकांना प्रोत्साहन देणं हा या दिवसाचा मुख्य उद्देश. नमस्कार, मी अश्विता, आपण पाहताय maharashtradinman. आज आपलं पर्यावरण अनेक गंभीर समस्यांना तोंड देत आहे. वायू प्रदूषण, जलप्रदूषण, प्लास्टिक कचरा, जंगलतोड आणि हवामान बदल यासारख्या समस्यांनी आपल्या पृथ्वीचं आरोग्य बिघडवलं आहे. या समस्यांचा थेट परिणाम मानवी जीवनावर आणि इतर सजीवांवर होत आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने अर्थात युनायटेड नेशन्सने 1972 साली स्टॉकहोम परिषदेमध्ये या दिनाची घोषणा केली. तेव्हापासून हा दिवस पर्यावरणाच्या रक्षणासाठी जागतिक चळवळ बनला आहे. या दिवशी विविध कार्यक्रम, विविध परिषद आणि जनजागृती मोहीम आयोजित केल्या जातात. पर्यावरण दिन साजरा करणं म्हणजे केवळ एक औपचारिकता नाही, तर हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की आपली पृथ्वी हे आपलं घर आहे आणि तिचं रक्षण करणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. चला, या दिवशी आपण प्लास्टिकचा वापर कमी करणं, पाणी वाचवणं, झाडे लावणं आणि नैसर्गिक ऊर्जेचा योग्य वापर करणं असे महत्त्वाचे संकल्प करूया. आपले प्रत्येक लहान सहान प्रयत्नही खूप मोठे बदल घडवू शकतात. ते म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे. निसर्गाचं रक्षण करूया. ही पृथ्वी आणि हे पर्यावरण, विविधतेनं नटलेला हा आपला भारत देश आणि निसर्ग संपन्न असा आपला महाराष्ट्र भविष्यासाठी सुरक्षित करूया. महाराष्ट्र दिनमानतर्फे सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.